आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. धामणी रोड परिसरात महापालिकेच्या कचरा डम्पिंग स्टेशनमुळे गंभीर आरोग्य व सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप आम आदमी पार्टीकडून करण्यात आला आहे. सांगलीतील धामणी रोड येथे खाजगी मालकीच्या जागेवर तसेच रस्त्याच्या अर्ध्या भागावर महापालिकेने कचरा डेपो सुरू करून घाणीचे साम्राज्य उभे केल्याचे निदर्शनास आले आहे. या ठिकाणाच्या अगदी जवळ इंग्रजी माध्यमाची शाळा तसेच एक रुग्णालय असून कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे विद्यार्थ्यांच्या आणि रुग्णांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. कचऱ्यामुळे परिसरात भटक्या कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून ही कुत्री शाळेत शिरत असल्याने लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच रुग्णालयात येणाऱ्या नागरिकांवरही कुत्र्याकडून हल्ल्याच्या घटना घडत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. एकीकडे शहर अतिक्रमणमुक्त करण्याच्या मोहिमा राबवणारी महापालिका स्वतःच खाजगी जागेवर अतिक्रमण करून डम्पिंग स्टेशन सुरू ठेवत असल्याने नागरिकात संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जागेची पाहणी करून महापालिकेने तातडीने अतिक्रमण हटवून परिसर स्वच्छ करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सहसचिव वसीम मुल्ला, इम्रान पठाण, राजू माळी उपस्थित होते.
पार्टी सचिव महाराष्ट्र. आपल्या सर्वांना माहिती आहे, काल महापालिकेने विश्रामबाग येथे गोरगरीब लोकांचे अतिक्रम खोके काढून अतिक्रमण ची मोहीम राबवली, पण महापालिकेचा भोंगळ कारभार इथे दिसून येतो आहे. म्हणजे एका ठिकाणी एकीकडे महापालिका असं दाखवण्याचा प्रयत्न करते की बाबा आम्ही सांगली श शहराचे अतिक्रमण काढतोय, सांगली स्वच्छ सांगली करतोय, सांगली अतिक्रमण मुक्त करतोय, पण दुसऱ्या ठिकाणी जर आपण इथं बघितला तर इथे इथे धामणी धामणीमध्ये भर रस्त्यावर लोकांच्या प्लॉटमध्ये स्वतः महापालिकेने अतिक्रमण करून कचरा डम्पिंग स्टेशन चालू केलेलं आहे. आता इथं हे रोड आहे, या रस्त्याला लागून हे लोकांचे प्लॉट आहेत, हे मालकी प्लॉट आहेत. या मालकी प्लॉटमध्ये महापालिकेनं कंटेनर आणून महापालिकेची गाड्या इथं येऊन सगळे डम्पिंग स्टेशन चालू झालेलं आहे. जवळपास पन्नास शंभर मीटरच्या अंतरावर एक मोठी इंग्लिश मिडियम स्कूल आहे, त्या त्याचबरोबर एक मोठं हॉस्पिटल आहे उशिकल हॉस्पिटल. आणि इथं या कं कचरा हे जे डेपो चालू केले कचरा डेपो, त्यामुळे इथे वारंवार कुत्र्याचं साम्राज्य वाढलं आहे वाढलेलं आहे. कुत्रे इथे जे कुत्रे आहेत ते कचऱ्यासाठी कचऱ्यामध्ये खाण्या खाणं उडवण्यासाठी येतात. ते कुत्रे थोड्या वेळानंतर स्कूलमध्ये घुसतात, शाळेत घुसतात, त्या हॉस्पिटलच्या कंपाऊंडमध्ये घुसतात, त्याचबरोबर शाळेच्या शाळेच्या कम ग्राउंडमध्ये घुसून लहान लहान चिमुकल्या मुलांच्या अंगावर जाण्याचा चावायचा प्रयत्न करत आहेत. आणि महापालिका ह्याच्यावर पूर्ण दुर्लक्ष करते आणि स्वतः अतिक्रमण करते लोकांच्या जागेवर. इथं बघितलं.
तर तुम्ही पूर्ण घाणे साम्राज्य एवढं दुर्गंधी पसरलेली आहे की इथनं येण्या जाणाऱ्या लोकांना जाणं येणं मुश्किल झालं आहे. आणि हे जर अशी दुर्गंधीचा वास जर त्या हॉस्पिटलच्या पेशंटला गेलं तर हॉस्पिटलचे पेशंट कव्हर होणार की ते परत आजारी पडणार, हा प्रश्न. ह्या दुर्गंधीमुळं, ह्या ढाणी म्हणजे घाणीच्या ढासांमुळं, ढा ह्याच्यामुळं आज इथले जवळजवळ एक सातशे आठशे विद्यार्थी जे आहेत ते शाळेत शिकणारे, त्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या विद्यार्थ्यांना कुत्रे चांगला अंगावर मागायला लागलेत, तरी पण तरी देखील महापालिका बिनधास्तपणे या लोकांच्या प्रायव्हेट जागेवर अतिक्रमण करून मनमानी कारभार करत आहे आणि दुसरीकडे दाखवत आहे की आम्ही अतिक्रमण करतोय. आणि लोकांच्या गोरगरिबांच्या तुम्ही पोटावर पाय आणताय, ठीक आहे, अतिक्रमण मुक्त करताय, ठीक आहे, पण तुम्ही स्वतः अतिक्रमण करताय, तुम्ही स्वतः लोकांच्या जीवाशी खेळताय, ते त्याला कोण जबाबदार? त्याला पूर्ण पूर्ण महापालिका जबाबदार आहे. आणि लवकरात लवकर हे अतिक्रमण जे महापालिकेने स्वतः केलेलं आहे ते महापालिका स्वतः येऊन अतिक्रमण काढावं, हे हे पूर्ण परिसर स्वच्छ करावा आणि इथलं सगळं सा घाणी साम्राज्य आणि यांचं जे डम्पिंग स्टेशन आहे ते बंद करावं, नाहीतर येणाऱ्या कालामध्ये आम आदमी पार्टीकडून आम्ही तीव्र आंदोलन करू.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.